कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नागाव अलिबाग समुद्र किनाऱ्यावरील धूप प्रतिबंधात्मक बंधारे उद्ध्वस्त, भरतीचे पाणी गावात शिरण्याची भीती, सरकारने प्रभावी उपाययोजना करण्याची होतीये मागणी. शासकीय व्यवस्थेला कंटाळून संतप्त शेतकऱ्याचा आत्मदहनाचा इशारा. स्वतःला गोळी घालून घेत संपवले जीवन, सीवूड्स येथील घटनेने खळबळ. आणि LED light पुरवठा करणाऱ्या बोटीवर कारवाई, दाभोळ समुद्रात करण्यात आली मासेमारी बोटीवर कारवाई. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचे अस्तित्व पूर्णपणे संपुष्टात आले आहे. त्यामुळे येथील मानवी वस्तीपुढे धोके निर्माण झाले आहेत. माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule यांच्या कारकिर्दीत कोकणातील बंधारे बांधण्यात आले होते. आज घडीला बंधारे नष्ट झाल्यानं भरतीच्या पाण्याची सीमा ओलांडली जाऊन समुद्राचे पाणी गावाच्या दिशेनं जात आहे. अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. पावसाळ्यात समुद्राच्या वेगवान लाटा आणि पाण्याचा प्रवाह थेट मानवी वस्तीत शिरून जीवितहानी आणि वित्तहानी होण्याची भीती ग्रामस्थांना सतावते आहे. समुद्राचे खारे पाणी गावात शिरून पिण्याच्या पाण्याचे स्रोत देखील नष्ट होणार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून येथील बंधारे पूर्ववत करावेत अशी मागणी नागाव ग्रामस्थांनी केली आहे.
आज तुम्ही बघताय, आता तुम्ही जे हे समोर बघितलं, झाडांची मुळं वगैरे तुम्ही पाहिलेली आहेत. हा जो प्रॉब्लेम आम्हाला आहे हा दरवर्षी वाढत जातो, हा कमी होण्यातला वाटत नाही आहे. आणि आता जसं पाणी अजून एक आता जर आपण तात्काळ कारवाई सरकारने जे काय प्रशासन असेल त्यांनी जर तात्काळ याच्यात गंभीर दखल घेऊन जर नाही झालं तर हळूहळू हे पाणी गावात शिरणार. शेती वाडी यांचं घरांचं तर नुकसान होणार, पण ज्या आमचं प्यायला पाणी आमच्या सगळ्यांच्या विहिरी आहेत ह्या विहिरीसुद्धा खाऱ्या होतील. आता तुम्ही पाहिलं तर हे पहिलं असं नव्हतं, आता पाठी हा एक बंधारा दिसतोय बघा आत गावात झालेला, त्याच्यामुळे पण पाणी इकडे जास्त मारायला लागलेलं आहे आणि काही दिवसांनी तर काय राहणारच नाही इथे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे की कृपया लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा.
बॅरिस्टर अंतुले हे जवळजवळ 80 सालाला हा बंधारा बांधला, तो 10 फूट उंच होता आणि तो इतका होता, त्यामुळे कुठल्याही याचं झाडाचं नुकसान झालं नाही, माती घट्ट पकडून राहिली. पण आता हे 2 वर्ष असं चाललेलं आहे इथे की तो बंधारा संपूर्ण खचलेला आहे. त्याच्यावरून सायकलसुद्धा जाऊ शकेल, काही भाग त्याच्यातला त्याच्यावरून सायकलसुद्धा जाऊ शकेल. आणि त्यामुळे त्या खचल्यामुळे बंधाऱ्याचं संपूर्ण पाणी आतमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण विहिरी, आमच्या असणाऱ्या विहिरीला धोका झालेला आहे, सगळं क्षार मारतायत. तर जमीनसुद्धा जास्त पाणी गेल्यामुळे खारं ती नापीक होत आहे आणि अशा तऱ्हेने भरपूर नुकसान या नागरिकांचं होणार आहे. आणि नागाव साताड बंदर या रहिवाशांना याच्यापासून भारी धोका आहे. तरी तरी वरिष्ठांनी याच्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन त्याची व्यवस्था करावी आणि बंदोबस्त करून न्याय द्यावा.
हा अलिबाग तालुक्यातील नागाव बीच आहे आणि हा जो बंधारा आहे हा खूप वर्षापूर्वी अंतुले साहेब असताना झालेला आहे, पण त्याच्यानंतर या बंधाऱ्याकडे कोणीच लक्ष नाही दिलं आहे. कुठलंच प्रशासन म्हणजे स्थानिक प्रशासनाने पण लक्ष दिलेलं नाही किंवा आमदार खासदार वरच्या लोकांनी पण लक्ष दिलेलं नाही आहे. तुम्ही बघाल जेव्हा आम्ही म्हणजे लहानपणी आम्ही यायचो तर हा 8 ते 10 फुटी बंधारा होता. आता हा झिजून झिजून म्हणजे अगदी मातीमोल झालेला आहे आणि याच्यामुळे ही झालेली म्हणजे बाजूला जी लागवड आहे ती लागवड पण गेली आहे. म्हणजे कालांतराने समुद्राचं पाणी जेव्हा पावसाळ्यात मोठं उधाण असतं, मोठी भरती असते, तेव्हा हे गावात पण शिरू शकतं आणि गावाचं नुकसान होऊ शकतं. अशी परिस्थिती सध्या तरी आहे. आणि झाडं तर खूपच गेली आहेत, म्हणजे आता फॉरेस्ट खात्याने नवीन लागवड केली आहे ती पण गेली आहे, मग त्यांचं पण नुकसान झालं आहे. पण याच्याकडे कोणीतरी लक्ष द्यायला पाहिजे म्हणून आम्ही ग्रामस्थ वेळोवेळी याच्यात लक्ष घालतोय, पण आम्हाला त्या याच्यात यश येत नाही. आज तुमच्या माध्यमातून आम्हाला यश मिळावं असं आम्हाला वाटतंय. सरकारला आम्ही हेच सांगू की तुम्ही लवकरात लवकर या गंभीर विषयाकडे लक्ष द्या, कारण हा बंधारा होणं गरजेचं आहे. हा ॲक्च्युली स्थानिक लोक तर आम्ही इथे आहोतच, आमचा पर्यटन हा व्यवसाय आहे आणि तो पण जर असं काय झालं, पाणी आलं आणि पर्यटनच नाही आलं तर आम्ही पण देशोधडीला लागू. खूपच धोक्यात साहेब. पावसाळ्यामध्ये मोठी जेव्हा भरती येते आणि पाऊस त्यावेळी असेल तर 100% पाणी गावात शिरेल आणि घरांचं आणि सगळ्या शेती व्यवसायाचं सगळंच नुकसान होईल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील शिळ गावातील शेतकरी सचिन बिर्जे हे येत्या 1 मे महाराष्ट्र कामगार दिनादिवशी राजापूर तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. मागील 1 वर्षापूर्वी सचिन बिर्जे यांची गीर जातीची गाय जलजीवन मिशनच्या पाण्यासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडून मृत झाली. त्यामुळे प्रचंड नुकसान झाले असून ती गाय बँकेकडून कर्जाऊ घेण्यात आली होती. मृत्यू झालेल्या गायीचे रीतसर पंचनामे करण्यात आले. त्याचबरोबर नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकार दरबारी फेऱ्या मारून देखील अद्याप त्यांचे नुकसान भरपाई न मिळाल्याने अखेर सचिन बिर्जे हे शेतकरी येणाऱ्या 1 मे रोजी आत्मदहन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
या 1.5 वर्षापूर्वी माझी गाय, गीर जातीची गाय, ही पाण्याच्या काम बांध म्हणजे कामासंदर्भात जी एक चर मारलेली होती त्या चरामध्ये पडून मेली.
कोणत्या योजनेचं काम होतं ते?
ती जलजीवन मिशन योजनेची योजना होती.
जलजीवन.
त्या गाईला 3 दिवस आम्ही शासकीय डॉक्टर आणून ट्रीटमेंट केली, ती मेली. त्यानंतर तिचा पंचनामाही केला, तहसील कार्यालयात जमा केलं. पण 1.5 वर्ष मी तहसील कार्यालय, पशुवैद्यकीय अधिकारी, पाणी विभाग सर्वांच्या पायऱ्या झिजवतोय, मला अद्याप न्याय मिळालेला नाही आहे. ही गाय घेण्यासाठी मी स्टेट बँकचं KCCचं लोन केलं कृषी, त्यासाठी मी माझी जमीन मॉर्गेज केली आणि या सगळ्या गोष्टीतून आज माझं सिबिल खराब झालं आहे, कारण मी बँकेचं कर्ज फेडू शकलो नाही आहे. आजचा तरुण वर्ग जर अशा पद्धतीने बर्बाद होत असेल, एकतर गायी कोणी पाळायला मागत नाही आहे, शेती करायला मागत नाही आहे. शासन जरी सांगत असलं तरी आजचा इथला कोकणातला मुलगा उठतो आणि मुंबईला जातो, पण आमच्यासारखा तरुण वर्ग जर एखादा व्यवसाय करायचा म्हणत असेल तर ह्या व्यवसायाला अशी खीळ बसते. इथले शासकीय कर्मचारी कोणत्याही पद्धतीने लक्ष देत नाही आहेत, चालढकल करतात, कुठल्याही गोष्टीला न्याय देत नाही आहेत. आणि या यांच्या गैरकारभारामुळे आज माझं एवढं मोठं नुकसान झालंय तर माझं संपूर्ण कुटुंब विस्कळीत झालंय. माझा व्यवसाय उरला नाही, मला कुठली बँक यापुढे लोन देणार नाहीये. माझ्या आज उरलेल्या तुटपुंज्या व्यवहारात मी सगळं भागवतोय, त्या गुरांना वेळेत चारा उपलब्ध करू शकलो नाही मी. आणि या सगळ्या गोष्टींनी मी फार कंटाळलोय. बँकेचा वारंवार तगादा चालूच आहे का आमचं कर्ज फेडा, कर्ज फेडा, नोटीस येतात. त्यानंतर आता हे कर्ज मी फेडू कसं हा प्रश्न मला निर्माण झाला. या सगळ्या गोष्टीतून आज एक शेवटचा असा निर्णय घेतलेला आहे का मी आत्मदहन करणार. 1 मे महाराष्ट्र दिनादिवशी मी तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार. आणि किमान मी असा एक विचार करतोय का माझ्या या निर्णयामुळे तरी कुठेतरी माझ्या या कोकणातल्या इतर शेतकऱ्यांना न्याय मिळेल, जे आज वारंवार तहसील कार्यालयाच्या पायऱ्या झिजवत आहेत, पण तहसील कार्यालयाला कोणत्याही पद्धतीची जाग येत नाहीये. बेजबाबदार पद्धतीने ही जी कामं चाललेली आहेत, 4-4 6-6 महिने त्या चरा पाडून ठेवलेले आहेत. आज जर त्याच्यात प्राणी पडून मेला, उद्या माणूस मेला तर त्याचं काय करणार? एवढ्या चुकीच्या पद्धतीने यांचं वक्तव्य चाललेलं आहे की इथले स्थानिक लोकल दलाल आणून या लोकांनी पुढे केले आणि मला तिथून हाकलून लावलं पाणी विभागातून. हे अशा पद्धतीने जर चालणार असेल तर मग कुठेतरी जीवच द्यावा लागणार. या पलीकडे माझ्याकडे कोणताही मार्ग उरलेला नाही. आणि माझ्यासारखा तरुण जर आज हा विचार करत असेल ना, तर या कोकणामध्ये यापुढे कोणताही व्यक्ती अशी शेती करणं, दुग्ध व्यवसाय करणं, स्वतःच्या स्वबळावर एखादी योजना आणून स्वतः करणं अशी डेअरिंगच करणार नाही. आणि हा माझा निर्णय मी ठाम ठेवलाय. माझा न्याय मला मिळावा एवढीच विनंती.
जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अडकलेले पनवेलचे 34 पर्यटक गुरुवारी रात्री उशिरा पनवेलमध्ये परतलेत. त्यांच्या आगमनानंतर शहरात जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलं. माजी कोकण म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्व पर्यटकांचं स्वागत केलं. या हल्ल्यात नवीन पनवेलचे दिलीप देसले मृत्युमुखी पडले, तर त्यांची पत्नी उषा देसले सुखरूप परतले आहेत. दिलीप देसले यांच्यावर पनवेल येथे शोकसंतप्त वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सुबोध पाटील या पर्यटकाला गोळी लागून ते जखमी झाले असून त्यांच्यावर श्रीनगरमध्ये उपचार सुरू आहेत. पर्यटकांनी आपले अनुभव कथन करताना काहींच्या डोळ्यात अश्रू तर काहींच्या चेहऱ्यावर अजूनही भीती स्पष्ट दिसत होती. विष्णू नारखेडे, संकेत वत्सराज यांसारख्या प्रवाशांनी प्रसंगाचे भयावह अनुभव सांगितले. काही प्रवाशांना थेट विचारून गोळ्या झाडल्याची माहिती समोर आली. विशेष म्हणजे काही मुस्लिम स्थानिकांनी जीव धोक्यात घालून पर्यटकांचे प्राण वाचवले. अशा एका घोडेस्वाराला छातीत 3 गोळ्या लागल्या हे पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले.
एकच दिवस आमची साधारण ओळख झालेली होती आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याबरोबर हे घडलं. त्यामुळे म्हणजे नाही म्हटलं तरी एक दिवसात बऱ्यापैकी रिलेशन झालेलं होतं आणि तसं बघायला गेलं तर दोष नाही, तरीसुद्धा ते दुर्दैवाने त्यांच्या बाबतीत घडलं आणि ते सर्वात जास्त एक्साईट होते. तसं बघायला गेलं तर 64 इयर्स होतं त्यांचं. बट इव्हन ते माझ्या बायकोला म्हणजे 28 वर्ष हिला सांगत होते, अगं तू कशाला घाबरतेस घोड्यावर यायला, चल आम्ही एवढे जातोय, आम्हाला काय नाही होत, तुला काय होणार आहे, चल तू, चल तू.
खरंय.
म्हणजे ते खूप जास्त एक्सायटेड होते तिकडे जाण्यासाठी आणि दुर्दैवाने ते त्यांच्याबरोबरच घडलं.
नेमकं झालं. काहीच
ध्यानीमनी काही नव्हतं.
काहीच नाही, म्हणजे कुठेही खालीही काही नव्हतं, वरती काही नव्हतं, व्यवस्थित सगळं चालू होतं, सगळी ठिकाणं, कुठेही काही नव्हतं, अचानकच झालेलं होतं जे काय झालं ते.
नव्हतं, काहीच नव्हतं. सगळं व्यवस्थित वातावरण छान होतं. सगळं झालं.
अनएक्सपेक्टेड होतं म्हणजे.
अनएक्सपेक्टेडली गोळी म्हणजे फायरिंग स्टार्टच झालं.
सगळं.
म्हणजे तिकीट काउंटरमधनं आम्ही तिकीट काढून आत गेलेलो होतो, मी आणि माझी बायको स्वतः. आम्ही फोटो काढले आतमधनं, ऑलमोस्ट 10 एक मिनटं आम्ही तिथे होतो. एक फोटो काढला तेव्हा एकदा गोळीचा आवाज आलेला, एक शेवटचा फोटोच्या वेळेला. पण त्यावेळेला असं सांगितलं गेलं की कदाचित हा शेर शिकार झाल्याचा आवाज आहे, लोकल्सकडनं असं सांगितलं गेलं. पण त्याच्यानंतर आणखीन एकदा 2 गोळ्यांचा आवाज झाला आणि तिसऱ्या वेळेनंतर मात्र ओपन फायरिंग, खूप सारे गोळ्यांचा आवाज स्टार्ट झाला. तेव्हा ॲक्च्युली रेकग्नाईज झालं की हे काहीतरी वेगळं घडतं आहे आपल्याबरोबर. आणि आम्ही साधारण एक पाईन वृक्ष जे खूप मोठी एक झाडी आहे, वर पण आहे खाली पण आहे, आम्ही टुवर्ड्स वर गेलेलो म्हणून आम्ही वाचलो. तिथनं आम्ही 7 एक फुटाचं रेलिंग असेल त्याच्यावरनं उडी मारून आम्ही वाचलेलो. पण एक काय म्हणता येईल, आम्हाला जो घेऊन जाणारा घोडेस्वार होता त्यांनीच आम्हाला मदत केली. तो आमच्यासाठी खाली थांबून राहिलेला. आम्ही एक साधारणतः एक 100 मीटर परत खाली उतरलो असू तसेच, पण त्यांनी स्वतःहून आम्हाला हाक मारला की मी थांबलो आहे तुमच्यासाठी, तुम्ही या, तुम्ही माझ्याबरोबर वर आलेलात, मी तुम्हाला खाली घेऊन जातो. आणि तोच आम्हाला खाली घेऊन आला, म्हणून आम्ही दोघं वाचलो.
मनापासून आभार.
मनापासून आभार सगळ्या मंत्रिमंडळाचेच म्हणूया, कारण का अनेक जण ह्याच्यासाठी प्रयत्न करत होते. आणखीन अतिशय मोठा आधार लाभला. आजपर्यंत मी कुठेही कधीही असं बघितलं नाही की सरकारी मंत्रिमंडळ किंवा मंत्री लोक इतकी काळजी घेत आहेत. समोरनं फोन येत होते, आम्हाला काही मागे लागायला लागलं नाही. समोरनं सगळ्यांचे फोन येत होते, एकनाथ शिंदेच्याकडनं येत होते फोन, त्याच्यानंतर देवेंद्रजींचे PA त्यांचे फोन येत होते, मोहोळ साहेबांच्याकडनं फोन येत होते. मी I have never seen, असं कधीही आम्ही बघितलं नाही की सरकारी यंत्रणा एवढी मदत करू शकते किंवा सरकार एवढं मदत करू शकतं. शब्दशः आम्हाला बोलण्याला शब्द नाहीत आमच्याकडे.
जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांची शिकवण किंवा बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पाहत असाल की राज्यामध्ये प्रगती केली आणि क्रांती केली. त्याच धर्तीवरती बाळासाहेबांची शिकवण अशी होती की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील किंवा ज्या ज्या ठिकाणी जनमानसांना आपली जी गरज भासणार आहे अशा ठिकाणी आपण थांबून काम करणं हे बाळासाहेबांची शिवसैनिक हे विचार होते. आणि ह्या विचारावर आज राज्याचे आमचे नेते मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे आज जम्मू काश्मीर या ठिकाणी जाऊन जे जे पर्यटक अडकलेत त्यांची ज्या ज्या ठिकाणची असतील, म्हणजे महाराष्ट्रभरातील असतील तर त्या ज्या ठिकाणची असतील त्यांची आणण्याची सोय, मग एरोप्लेनपासून तर जेवणा खावण्याची पर्यंत सर्व सोय आमचे नेते यांनी केलेली आहे. त्याच्या अगोदर ज्या दिवशी घटना झाली त्या अगोदर श्रीकांतजी शिंदे साहेब फाउंडेशनच्या वतीनं एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलं आहे आणि त्या ज्या ज्या ठिकाणी पर्यटक अडकलेत अशा ठिकाणी त्यांना आणण्याची सोय केली. सांगितलेले मॅडम, अनुभव आहे ना, तर त्या अंगावरती शहारे आणण्यासारखे आहेत की त्यांच्याबरोबर लहान मुलंसुद्धा आहेत ना, म्हणजे लहान मुलांची आणि ती त्यांच्या डोळ्यासमोर झालेली. आज हा ग्रुप आला, त्यांच्या साधारण हाकेच्या अंतरावरती ही घटना झाली होती. त्यांचे अनुभव सांगितल्यानंतर अंगावरती काटे येतात असे अनुभव त्यांनी सांगितले. परंतु देवदूत म्हणून माननीय आमचे नेते eknath shinde साहेब ते बोलले देवासारखे आमच्याकडे धावून आले, असे फार मोठे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत आज या ठिकाणी.
नवी मुंबईमध्ये एका व्यक्तीने स्वतःला गोळी मारून आपलं जीवन संपवलं असून राहत्या घरी स्वतःला गोळी घातल्याची घटना समोर आली आहे. सीवुड्स NRI येथील गुरुकिरण सोसायटीमधील सकाळी 7 वाजताची घटना घडली असून गुरुनाथ चिचकर असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव असून आत्महत्येचं कारण अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेची खबर नवी मुंबई पोलिसांना 9 वाजता मिळाली. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तर यासंबंधी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तसेच मृत व्यक्तीच्या मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्यामुळे आत्महत्या केल्याची शक्यता असल्याचं पोलीस सहाय्यक उपायुक्त अजय लांडगे यांनी सांगितलं आहे.
आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एक गुरुनाथ चिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली तळमजल्यावर ऑफिसमध्ये स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, NRI police स्टेशनला. सदरची घटना 6:30 6:45 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला 9 वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे इथले डिव्हिजनचे ACP Bhujbal साहेब, सिनियर PI आणि क्राईम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही या संबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि या अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे. सुसाईड नोट आहे आणि तिथं आता वेपनही सापडलेलं आहे, सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत, हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि बाकीच्या फ्युनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर चौकशी करणार.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील बुरोंडी येथील समुद्रात दुसऱ्या बोटींना LED light पुरवणाऱ्या बोटीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून गुरुवारी रात्री कारवाई करण्यात आली आहे. या बोटीवर 2 तांडेल आणि 2 खलाशी सुद्धा आढळून आले आहेत. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या निर्देशानंतर अनधिकृत मासेमारी आणि LED मासेमारीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून सातत्यानं कारवाई केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून मत्स्य विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री म्हणजेच 25 एप्रिल रोजी रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास बुरोंडीसमोर 11.5 सागरी माइल्समध्ये मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी गस्त घालत होते. यावेळी राज्याच्या जलदी क्षेत्रासाठी परवाना असलेली नझीम अली जांभारकर यांची नौका साबीरद्वारे महाराष्ट्रातील जलदी क्षेत्रात बुरोंडीसमोर अनधिकृतरित्या LED लाईटचा वापर करताना पकडण्यात आली आहे. या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 आणि सुधारणा अधिनियम 2021 अंतर्गत LED नौकेवर कारवाई करून सदर नौका जप्त करून दाभोळ बंदरात ठेवण्यात आली आहे. त्यावर मासळी आढळून आलेली नाही. नौकेवर असणारे लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणे जप्त केली आहेत. ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी सागर कुवेसकर व मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी रत्नागिरी आनंद पालव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलबजावणी अधिकारी दीप्ती साळवी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सागरी सुरक्षा रक्षक आणि गस्ती नौका रामभद्रावरील कर्मचारी यांच्या सहकार्यानं करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग बाजारपेठेत असणाऱ्या हिरा भरत स्वीट मार्टला शुक्रवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. अलिबाग नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणल्यानं आजूबाजूच्या दुकानांना या आगीची झळ बसली नाही. लागलेली आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. या आगीत दुकानातील संपूर्ण साहित्य आगीच्या भक्षस्थानी आलंय. या भीषण आगीमध्ये जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांची वित्तहानी मात्र झाली आहे. अलिबाग बाजारपेठेत असणाऱ्या हिरा भरत स्वीट मार्ट या दुकानाला सकाळी आग लागली. त्यामुळे त्या परिसरात असणाऱ्या नागरिकांनी तातडीने नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवले. काही क्षणातच त्या ठिकाणी अग्निशमन दलाची यंत्रणा दाखल झाली. अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं दुकानाला लागलेली आग विझवण्यात यश आलंय. आग वेळेत विझवल्याने शेजारी असणाऱ्या दुकानदारांनी हायसे सोडले. आग लागल्यावर दुकानाच्या शेजारी कपडे, किराणा, सोने अशी दुकाने आहेत. त्याचबरोबर या परिसरात लोकवस्ती देखील आहे. आग आटोक्यात आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. दरम्यान दुकानाला लागलेली आग दुकानात बसवण्यात आलेल्या CCTVच्या कॅमेऱ्याला असलेल्या विद्युत वाहिनीच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची घटनास्थळी चर्चा होती.
62 वर्षीय सतीश सावंत हे लालबाग ते देवगड असे खासगी आराम बसने जात असताना खिडकी उघडण्याच्या किरकोळ वादावरून सावंत यांना मारहाण करून गावठी कट्टा दाखवून गळ्यातील 1,20,000 रुपये किमतीची 20 ग्राम सोन्याची चैन आणि 14,000 रोख रक्कम चोरून नेल्याप्रकरणी पेण पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना 18 सप्टेंबर 2024 रोजी तरणखोप येथील न्यू मिलन हॉटेलजवळ बस थांबली असता त्या ठिकाणी घडली असून या संदर्भात सतीश सावंत यांनी पेण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी महिला तसेच अक्षय धुरी, गौरव धुरी, अजय उर्फ जय लोखंडे, दर्शन धुरी आणि संतोष धुरी व दीपक मोरे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. प्रयागराजमध्ये संपन्न झालेल्या 144 वर्षांनंतरच्या महाकुंभ मेळ्यात खेड तालुक्यातील 3 भाविक हरवल्याची धक्कादायक घटना घडली होती. भरणे गावातील सचिन चव्हाण, सिद्धांत राठोड आणि गिरिजाबाई राठोड हे 3 भाविक मेळ्यात गर्दीमुळे हरवले. प्रयागराज पोलिसांनी नोंद घेतल्यानंतर ही माहिती महाराष्ट्र पोलिसांना देण्यात आली. खेड पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम राबवत व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो आणि माहिती प्रसारित केली. स्थानिक नागरिक आणि पोलीस पाटील यांच्या मदतीनं अखेर तिघेही 24 एप्रिल रोजी खेड शहरात सुखरूप सापडलेत. ही यशस्वी कारवाई रत्नागिरी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय अधिकारी भागुजी औटी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन भोयर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संभाव्य पाणी टंचाई निवारण्यासाठी 12 गावे आणि 302 वाड्यांचा समावेश असलेल्या 5 कोटी 79 लाख रुपयांचा टंचाई आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्याला जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजुरी मिळाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचं प्रमाण समाधानकारक असल्यामुळे तसेच जिल्हा परिषद प्रशासनाकडून कच्चे आणि वनराई बंधारे बांधण्याची मोहीम दरवर्षी हाती घेण्यात येते. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाणी टंचाई जाणवत नाही. मात्र सध्या स्थितीत हवामानातील बदल, वाढलेली उष्णता पाहता जिल्ह्यातील पाणी पातळी घटून काही गावं आणि वाड्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने संभाव्य पाणी टंचाई आराखडा तयार केला. त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात 12 गावे आणि 302 वाड्यांचा समावेश असलेल्या 5 कोटी 79 लाख रुपयांचा संभाव्य आराखडा मंजूर झाला आहे, अशी माहिती ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास यावर्षी जर बघितलं तर सरासरी 3297 मिमी एवढा पाऊस पडलेला आहे. आणि आपण GSDA मार्फत म्हणजे दरवर्षीपेक्षा जवळपास 23.50% जास्त पाऊस पडलेला आहे. या GSDA मार्फत याचं ज्या निरीक्षण विहिरी आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, तर त्या निरीक्षण बोरवेलमध्ये सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणानुसार एकंदर जर बघितलं तर 0.43 मीटर म्हणजे 43 सेंटीमीटर एवढी पाण्याच्या पातळीमध्ये भूजलामध्ये वाढ झालेली दिसून येते. तर तरीसुद्धा कसं आहे की काही भागामध्ये जर बघितलं तर उंचावरच्या वाड्या आणि वाढतं तापमान याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाण्याचा तुटवडा भासू शकतो. तर तो जो तुटवडा आहे तो भासू नये किंवा नागरिकांना त्याच्यासाठी म्हणजे त्रास होऊ नये याच्यासाठी आपण पाणी टंचाई निवारण कृती आराखडा दरवर्षी आपण करतो. गेली 3 वर्ष जवळपास आपण पाणी टंचाई निवारण कृती आराखडा केलेला नाही आहे आणि यावर्षी आपण म्हणजे तापमानामधील जे वाढ आहे त्याच्या हे करून आपण जवळपास 12 गावे आणि 302 वाड्यांमध्ये जवळपास सात उपाययोजना आपण या ठिकाणी 9 उपाययोजना आहेत, त्यापैकी 7 उपाययोजना आपण इथे घेतो. याच्यामध्ये नपापूर विशेष दुरुस्त करणे, त्याच्यामध्ये 12 गावामधील 24 वाड्या आहेत. विंधन विहीर विशेष दुरुस्त करणे मध्ये 33 वाड्यांचा समावेश आहे. नवीन विंधन विहीर घेण्यामध्ये 125 वाड्यांच्या ठिकाणी आपण प्रस्तावित करतोय. तात्पुरती पूरक योजना घेण्यामध्ये 12 गावेमधल्या 12 वाड्यांमध्ये आपण प्रस्तावित करतोय. विहीर खोल करणे गावाकडे 108 वाड्यांमध्ये आपण प्रस्तावित करतो. अशा एकंदर 12 गावे आणि 302 वाड्यांमध्ये ह्या आपण उपाययोजना प्रस्तावित करतोय. एकंदर जो आराखडा आहे पाणी टंचाई निवारण कृती आराखडा जो आहे तो 5 कोटी 78 लाखाचा आपण प्रस्तावित केलेला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी महाड विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भरत गोगावले यांच्यावर सडकून टीका केली आहे. पाहुयात.
हा जो हॅलिपॅड उभारला होता ह्याला कुठलीही प्रशासकीय मान्यता किंवा बाकीच्या काही गोष्टी ज्या तुमच्याकडे आता आहेत, माझ्याकडे सुद्धा आहेत, तुमच्या सगळ्या पत्रकारांकडे पण आहेत, त्या नव्हत्या. ह्याबाबत मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना पत्र दिलं, त्यांची तक्रार केली, माहितीच्या अधिकारात माहिती सुद्धा मागवलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आज सकाळीच आम्हाला समजलं की ते कंत्राट रद्द केलंय. आणि ह्या मागे जर का खरोखर काय असेल तर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जे पत्र दिलं हे त्याचंच यश आहे असं मला तरी वाटतंय. आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना आम्ही 100 फोन केले, त्यांनी काही रिसीव्ह केला नाही. त्यानंतर ह्यामध्ये असलेले सर्व जे अधिकारी आहेत हे दोषी आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आजही आहे आणि उद्याही राहील. की महाडमध्ये सध्या 5 टँकर सुरू आहेत, 6 गावे आणि 34 वाड्यांसाठी, आणि नवीन प्रस्तावित 4 गावं आणि 66 वाड्यांसाठी नवीन प्रस्तावित आहेत की टँकर सुरू करायचे. मग जर आमदार गोगावले सांगतात की मी करोडो रुपयाचा निधी आणला जलजीवन मिशनच्या माध्यमातून, तर मग तो निधी गेला कुठं? विकास कामं केली तर मग विकास कामं जागेवर दिसत का नाही? आमदारांना निवडून दिलंय तर जनतेने जाब विचारण्याची सुद्धा हिंमत ठेवली पाहिजे. आणि मी एका गावचा सरपंच आहे, मी लोक प्रतिनिधी आहे, त्यामुळे मला तर विचारण्याचा अधिकार आहे. कारण की गावामध्ये कामच होत नसतील तर करायचं काय? माझ्यासारख्या गावामध्ये एखादा कोण गेला, उदाहरणार्थ मी सांगतो, पुरावा पण देईन, माझ्या गावातले काही लोक गेली आणि आमदारांना म्हटली, साहेब हा रोड आहे चिकणीचा रस्ता, म्हणजे बाबा स्वामी समर्थ मठांच्या एक रस्ता येतो, तर चिकणीचा रस्ता आम्ही त्याला म्हणतो. त्या रस्त्यासाठी काही लोक गेली तर लोक म्हणतात तुम्ही आमच्या पक्षातले नाही आहात, त्यामुळे आम्ही तो काय रस्ता करणार नाही, पक्षात प्रवेश करा मग रस्ता करू. हे आमदार महोदयांचे शब्द कितपत योग्य आहेत? त्यामुळे आमचं म्हणणं आहे की गोगावलेंनी या थापा ठोकायच्या बंद कराव्या आणि कामाकडे लक्ष द्यावं. जनतेचे प्रश्न आहेत, ग्रामीण जनतेचे प्रश्न. तुम्ही म्हणता ना आम्ही गरिबांचे शेठ आहोत, तर मग गरिबाकडे लक्ष द्या. गरिबांचे शेठ म्हणता म्हणताच मुंबईत करोडोच्या प्रॉपर्ट्या घेतल्या गेल्या.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.